दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह यांची चारशे सत्तावीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. द्वारका येथील शहीद भगतसिंग चौकात महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सन पंधराशे एकसष्ट पासून राणा प्रताप यांनी मेवाड मुलुखातील दऱ्याखोऱ्यांची खडानखडा माहिती करून लष्करी भरतीस प्राधान्य दिले. राजपूत राजकुळातून बाहेर पडून सतत भ्रमंती करून त्यांनी लोकसंग्रह जागृत ठेवला. प्रजेने या झुंजार लढवय्या राजावर दृढ विश्वास ठेवून शेवटपर्यंत साथ दिली. राजाबरोबर जनतेने हाल अपेष्टा देखील सहन केल्या. याच बळावर भारतीय उपखंडात असामान्य व्यक्तिमत्व उदयास येऊन सर्वार्थाने पूजनीय ठरले. याच पार्श्वभूमीवर हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह यांची चारशे सत्तावीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती अध्यक्ष वीरेंद्र सिंग टिळे, सुनील सिंह परदेशी, किरण सिंह राजपूत, भारतीय जनता पक्ष नवीन Nashik मंडळचे राजेंद्र जडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याचबरोबर या प्रसंगी वाल्मिक राजपूत, सचिन सिंह राजपूत, जयदीप पवार, महाराणा उन्नती मंडळाचे नाना जाधव, धनसिंह परदेशी, प्रेमसिंह परदेशी, जीवन चौधरी, प्रतापसिंग पवार, कातारी शिकलकर समाज संघाचे कार्याध्यक्ष सोमनाथ भोंड, अनिल जाधव, प्रसाद पवार, किरण पवार, प्रकाश खिरची, राजू बावरी, संतोष पगारे, त्रिदेव सतभैया यांच्यासह हिंदू एकता आंदोलन पक्ष अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.